जुना मित्र आम्ही आहोत. एक तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माझी भेट झाल्यानंतर शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला होता आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की जर आपण आमच्यासोबत आला तर आपणाला सत्ता मिळेल. आणि मी आणि माझा पक्ष त्यांच्यासोबत गेल्यानंतर दोन हजार चौदामध्ये भाजप, शिवसेना आणि RPI त्या ठिकाणी सत्ता मिळाली होती. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मतं जरी कमी असली तरी सत्तेवर कुणाला आणायचे ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे. आणि त्यामुळं आज मी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत, महापालिका, नगरपालिकाच्या निवडणुका या आपल्याला महायुतीनं लढायच्या आहेत आणि भारतीय जनता पार्टी हा आमचा जुना मित्र पक्ष आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आम्हाला ठिकठिकाणी जागा सोडाव्यात यासाठी देवेंद्र यांनाही आपण बोललेलो आहोत. त्यानंतर ते रवींद्र चव्हाणजी जे बीजेपीचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत. साटम जे मुंबईचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो आहोत. आणि रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, रिपब्लिकन पक्षाला योग्य त्या जागा मिळाल्या पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
सर, संविधान.